तर नमस्कार मंडळी, मी असा कोकणचा यूट्यूबर पाराशर प्रकाश पालेकर. तर आज असा आमची ऑर्डर खेडशी हायस्कूलला मंडप बांधण्यासाठी आम्ही खड्डे वगैरे मारून बांबू वगैरे उभा करून घेतला असा बघू शकता. तिकडे पोरं काम करतात, मी आपल्या इकडे व्हिडिओ शूट करतो आहे व्लॉगसाठी. बघू शकता हे आमचे बांबू वगैरे. हे तर खेडशी हायस्कूलला उद्या आमचा म्हणजे सोळा तारखेला गॅदरिंग असा, तर आम्ही याची तयारी करणार असा. इथं पोरं कैची बांधत असा, एक मुलगा मोबाईलवर बघते ते असा. तर आम्ही जेवू जात असा, तर सर्वजण जात असा हात धुवा. आता जेवू आणला होता आम्ही फ्राईड राईस, मस्तपैकी दादाने फ्राईड राईस आणला होता, तर आम्ही खाल्ला. त्याच्यानंतर पुन्हा कामाला लागलो, कैच्यावरती लटकवायला घेतल्या होत्या. त्याच्यानंतर थोड्या वेळानं आम्ही पूर्ण स्ट्रक्चर पूर्ण झाला. त्याच्यानंतर आम्ही होतो जरा असं इकडे तिकडे फिरत. हे बघू शकता तुम्ही, आमचा स्ट्रक्चर पूर्ण झाला असा. स्ट्रक्चर पूर्ण झाला ना, त्याच्यानंतर आम्ही जाणार जाणार होतो घरी. ते घरी जाण्याच्या आधी थोडीफार मस्ती वगैरे केली इकडे तिकडे. बघू शकता दोन्ही साईडून मी तुम्हाला स्ट्रक्चर. तर नेक्स्ट डे मी आला असा, आमचा म्हणजे आज असं कापड बनायचं, आम्ही आलो होतो वडापाव न्यायला. हे बघू शकता तुम्ही हॉटेल हॉटेल मोरेश्वर खेडशी हा स्टॉपजवळ असा. तर असा आम्ही नाश्ता वगैरे करून आता कापड वगैरे मारून मस्तपैकी मंडप पूर्ण केलेला असा. हे बघू शकता खुर्च्या वगैरे लावून तिकडे असा स्टेज स्ट्रक्चर वगैरे मारून मस्तपैकी पाठी ट्रस्ट उभा केला आहे कॉलमपासून, तर कापड वगैरे फुलं वगैरे लावून पाठी व्हाईट पडदा मारून वरती हे दोघं इलेक्ट्रिशियन त्यांचं काम करतात लाईटिंगचा, त्यांनी केला असा मस्तपैकी एकदम लाईटिंगचा काम बघू शकता. हे बघा, हा आमचा असा मेन इलेक्ट्रिशियन मुन्ना आपकरे. बघू शकता पाठचा ट्रस्ट वगैरे कसा वगैरे एकदम नीट क्वालिटी. आमचा डावा साऊंड म्हणजे डावा मंडप डेकोरेशन म्हणजे एकदम क्वालिटीचं काम असा. आजचा बॉल किती संपतो.